श्रीराम समर्थ चौदा ऑक्टोबरचे प्रवचन परमात्म्याचे प्रियत्व आले की जनप्रियत्व येते आपल्याला लोककल्याणार्थ सर्व काही शक्ती घ्याव्यात असे काही माणसांना वाटते पण अमुक एका देहामार्फत लोककल्याण व्हावे अशी इच्छा का असावी देहबुद्धी सुटली नाही असाच याचा अर्थ नव्हे का शक्ती वापरण्याचे सामर्थ्य आपल्याला आले तर परमात्मा कदाचित ती देईलही लहानाच्या हातात तरवार देऊन काय उपयोग लोकांनी आपले एकावे असे तुम्हाला वाटते पण अजून क्रोध अनावर आहे मन ताब्यात नाही असेही म्हणता तर आधी आपल्या विकारांवर मनावर छाप बसवा आणि मग लोकांबद्दल विचार करा तुम्हाला जनप्रियत्व पाहिजे ना मग जनांचा राजा परमात्मा त्याचे प्रियत्व संपादन करा म्हणजे जनप्रियत्व आपोआपच येईल तुम्हाला लोक वाईट दिसतात पण त्यांना सुधारायला जाऊ नका तुमच्याच मनात वाईट आहे म्हणून लोक तुम्हाला तसे दिसतात स्वतःला आधी सुधारा म्हणजे कुणीही वाईट दिसणार नाही लहान मुली बाहुलीबरोबर खेळतात तिला जेऊ घालतात निजवतात त्यांना ठाऊक असते की ही निर्जीव आहे पण भावनेने तिला सजीव कल्पून तिच्याशी त्या खेळतात तुम्हीही अशी भावना का करीत नाही की परमात्मा आपल्या आपल्याशी बोलतो आणि आपणही त्याच्याशी बोलतो ही भावना जो जो जास्त दृढ होईल तो तो खरोखर तो तुमच्याशी बोलू लागेल मनातून आपले नाते भगवंताशी ठेवावे आपले सगळे जीवन जर भगवंताच्या हाती आहे तर जीवनातल्या सर्व घडामोडी त्याच्याच हातात असणार आपण सात्विक कृत्य करतो पण त्यांचा अभिमान बाळगतो सात्विक कृत्य चांगली खरी पण त्यात अभिमान ठेवला तर फार वाईट एक वेळ वाईट कृत्ये परवडली केव्हा हो तरी त्यांचा पश्चाताप होऊन मुक्तता तरी होईल पण सात्विक कृत्यातला अभिमान कसा निघणार मी मी इष्टांना मदत केली आणि आत्मइष्ट म्हणून लागले की यात याने काय केले परमात्म्याने त्याला दिले म्हणून त्याने मदत केली हे ऐकून मला वाईट वाटते इथे वास्तविक पाहता परमात्मा त्यांना आठवला आणि मी मात्र मी दिले असा अभिमान धरून वाईट वाटून घेतो परमात्म्याने त्यांना माझ्या हाताने दिले हीच सत्यस्थिती असताना मला वाईट वाटण्याचे कारण काय म्हणून परमात्म्याच्या इच्छेने सर्व घडते आहे ही भावना ठेवावी आपण परमात्म्याजवळ मागावे की तू वाटेल त्या स्थितीत मला ठेव पण माझे समाधान भंगू देऊ नकोस माझा मी पणा काढून टाक तुझा विसर पडू देऊ नकोस नामामध्ये प्रेम दे आणि तुझ्या चरणी दृढ श्रद्धा सतत टिकू दे आजचा बोध आपले जीवन देवाच्या हाती आहे आणि देव नामाच्या स्वाधीन आहे